बघा, ह्या मोठ्या कॅल्क्युलेटिव्ह दिसणाऱ्या नंबरला तुम्ही कसं पटकन सोडवू शकता. तर याला काय करणार तुम्ही, एक तीन पाच पंधरा, नंतर एक पाच सात पस्तीस प्लस एक नऊ साती त्रेसष्ट, किंवा तुम्ही त्याला म्हणू शकता सात नऊ त्रेसष्ट. तुम्हाला लक्षात आलं का, इथं पाचनी एंड झालं, इथं पाचनी स्टार्ट झालं, इथं सातनी स्टार्ट, हे कंटिन्यू चालू असणार. असं एकशे त्रेचाळीस आहे म्हणजे नऊ गुणिले काय असणार हे अकरा, अकरा नऊ नव्याण्णव, त्याच्या पुढे नंतर हे अकरा असणार आणि हे काय असणार तेरा, तेरा गुणिले अकरा केलं तर एकशे त्रेचाळीस होतं. आता हे परत तुमचा रेग्युलर क्वेश्चन बनला. ठीक आहे, असे क्वेश्चन खूप सोडवले आहेत शॉर्ट्समध्ये पण, आपण पहिले पण असा एक क्वेश्चन टाकलाय. आता याच्यामध्ये काय करणार तुम्ही, पहिल्या दोन संख्यांतला फरक, एक भागिले पाच आणि तीन मध्ये कितीचा फरक आहे, दोनचा. ठीक आहे, पहिली संख्या एक बाय तीन मायनस नंतर शेवटची संख्या एक बाय तेरा, एक बाय तेरा. तर याला कसं करणार, तेरा एक तेरा, तीन एक तीन, तेरा मधून तीन गेले किती येणार दहा, भागिले तेरा त्रिक एकोणचाळीस, एकोणचाळीस गुणिले हे एकशे दोन, बे एक बे बे पंच दहा, म्हणजे पाच बाय एकोणचाळीस. हे असे क्वेश्चन जे की पेपरमध्ये तुमचा टाइम घेऊन जातील नाही तर मार्क घेऊन जातील, आणि दोनही वाचवायचे असतील तर तुम्हाला हे असे लेक्चर बघावं लागतील जेणेकरून तुम्हाला आगामी येणाऱ्या एक्झाममध्ये याचा फायदा होईल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद राजांनो.